हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे छोले भटुरे कसे करायचे ते पाहणार आहे. मस्त असे आपण एकदम मऊ लुसलुशीत, कमी तेलकट, टम्म फुगलेले भटुरे कसे करायचे ते पाहणार आहे आणि एकदम हॉटेलसारखे चमचमीत घरच्या मसाल्यांमध्ये छोले कसे करायचे ते पाहणार आहे. एकदम मस्त असे छोले भटुरे आपण बनवलेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर बघा, इथे मस्त असे अजिबात तेलकट नाहीत भटुरे बनवलेले आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत, एकदम टम्म फुगलेले बघू शकताय तुम्ही. मस्त असे भटुरे झालेले आहेत आणि एकदम चविष्ट होतात हे भटुरे. या पद्धतीने नक्की करून बघा. आणि चमचमीत अशी छोलेची भाजी एकदम कमी मसाल्यात एकदम हॉटेल स्टाईल अशी चमचमीत ही भाजी होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वप्रथम इथे भटुऱ्यांसाठी पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 2 कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ घेणार असाल तर इथे 2 कप घेऊ शकता. 2 कप इथे मैदा घेतलेला आहे, अर्धा कप रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप मी दही घेतलेला आहे. 1 चमचा मी साखर घेतलेली आहे आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे चवीनुसार. आता त्यामध्ये आपल्याला 2 चमचे कच्चं तेल घालायचं आहे. इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेले आहे बघा शकताय, आणि इथे पाव चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी ज्या कपात आपण दही घेतलं होतं त्यातच पाणी घेतलेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं साहित्य आपल्याला, आणि आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे भटुरे आपले अजिबात तेलकट होत नाहीत. बघा, अर्धा कप मी इथे पाणी घेतलेलं आहे. एकदम कमी पाणी वापरून आपण हे पीठ मळून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, अर्धा कप घेतलेलं त्यातलं पण पाणी उरलेलं आहे आणि घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे आणि याला असंच मी झाकून ठेवणार आहे. बघू शकता या पद्धतीने घट्ट पीठ मळायचं, म्हणजे आपले भटुरे छान असे होतात. बघा इथे बघा, या पद्धतीने मी छान असे याला भिजत ठेवणार आहे. याच्यावर झाकून ठेवून आपण भिजत ठेवायचा. इथे बघू शकताय मी इथे पीठ ठेवलेलं आहे. ते आता पीठ भिजते तोवर आपण दुसरी तयारी करून घेऊया. इथे बघू शकताय मी 1 कप छोले असे भिजवून घेतलेले आहे. इथे बघू शकताय मीडियम साईजचे छोले असतात ते मी भिजवून घेतलेले आहेत. बघा, तुम्ही मोठे घेणार असला मोठे छोले घेऊ शकता. मी मीडियम साईजचे घेतले होते, रात्रभर 1 कप घेतले होते, भिजत ठेवले होते. हे छान असे बघा छोले भिजलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 4 ते 5 तास भिजवून घेऊ शकता.
आता छोले छान असे भिजलेले आहेत, त्यासाठी वाटण बनवणार आहे. त्यासाठी मी इथे बघू शकताय पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. बघू शकताय पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा असा उभा पातळ कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलक्याशा गुलाबी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपल्याला ही भाजी जर हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल बनवायची असेल तर कांदा जास्त आपल्याला परतायचा नाही. बघा थोडासा परतून घेतलेला आहे. आणि यामध्ये आता 2 मीडियम आकाराचे टोमॅटो घातलेले आहेत. बघा या पद्धतीने कट करून घेतले होते. आता टोमॅटो फक्त आपल्याला 2 मिनटं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. ते मऊ झालेले आहेत बघा. 2 मिनिटांनंतर त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंच आलं घातलेलं आहे. हे पण 2 मिनिटं आपल्याला याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. हे सगळं छान असं परतलेलं आहे. मी गॅस बंद करते आणि थंड करून घ्यायचं आहे. बघू शकताय हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून गरज वाटली तर पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय मी हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे. आता इथे मी वाटून घेते. बघा 2 चमचेच पाणी फक्त मी यामध्ये घातलेलं आहे वाटताना आणि छान असा मसाला आपला तयार झालेला आहे. बघू शकताय इथे बघा ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 छोट्या पळ्या मी तेल घातलेलं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये वाटण घालायचं आहे. जास्त तेल गरम झाल्यावर घालायचं नाही, नाहीतर तेल हातावर उडू शकतं. त्यामुळे हलकं तेल गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये वाटण घालायचं आहे आणि 5 मिनटं छान असं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघू शकताय इथे तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेणार आहे. छान असं तेल सुटलेलं आहे, छान मसाला परतलेला आहे. इथे बघू शकताय मी 1 चमचा इथे धनेपूड घेतलेले आहे. इथे मी पाव चमचा हळद घेतलेले आहे. 1 ते 1.5 चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. कमी तिखट असते म्हणून तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेणार आहे. इथे बघू शकताय या वाटणामध्ये आपल्याला हे मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. छान असं मसाल्यांना तेल सुटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेले छोले घालून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर मीठ घालून घेतलेलं आहे, घ्यायचं आहे. मी छोले भिजत घालताना मीठ घातलं होतं, आता त्या अंदाजनेच मीठ घालायचं आहे आपल्याला मसाल्यांचं, कारण छोले भिजवताना मीठ घातलं तर ते छोले पटकन भिजले जातात आणि शिजतात पण मऊसूद असे, आणि छान असं मीठ घातल्यामुळे चव पण छान येते भाजीला. असं छोले भिजवताना मीठ जरूर घाला. यामध्ये पण मी मीठ घातलेलं आहे. छोले आणि मीठ सगळं मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी आपल्याला 2 ते 3 मिनटं या मसाल्यांमध्ये छोले मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला चव छान लागते बघा.
इथे बघू शकताय 2 ते 3 मिनटं छोले मी या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत, परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ करायची आहे, बनवायची आहे तसं आवश्यकतेनुसार तुम्ही गरम पाणी घालून घ्या. मी यामध्ये गरमच पाणी घालते बघा. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं होतं त्या भांड्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे मिक्सरच्या, आणि अजून 1 ग्लास मी पाणी घालते. तुम्हाला भाजी जशी घट्ट पातळ करायची तसं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. आता आपण मीठ घातलेलंच आहे तरी पण मीठ चेक करून घ्या. आता यामध्ये याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता याला उकळी यायला लागलेली आहे. आता वरून थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. बघू शकताय मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मीडियम फ्लेम करायचे आहे. झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवर याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान असा आपले छोले भिजलेले आहेत, त्यामुळे 5 ते 6 शिट्ट्यामध्ये शिजले जातात. इथे झाकण लावलेलं आहे आणि मी 5 ते 6 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे बघू शकताय पूर्ण याच्या 5 ते 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा थंड झालेला आहे. इथे बघू शकताय मी झाकण काढलेलं आहे. आपण चेक करू बघू शकताय छोले आपण चेक करायचे आहे. तिथे बघू शकताय मऊसूद आपले छोले आपले शिजलेले आहेत. बघा मस्त असे मऊसूद छोले आपले शिजलेले आहेत. बघू शकताय मी पुन्हा गॅस सुरू केलेला आहे. आपण याच्यामध्ये सगळ्यात शेवटी शकताय सगळ्यात शेवटी 1 चमचा मी किचन किंग मसाला यामध्ये घालणार आहे. चव छान येते बघा भाजीला. 1 चमचा किचन किंग मसाला घालते आणि त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घेते आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 2 मिनटं फक्त आपल्याला ही भाजी याच्याबरोबर शिजवून घ्यायची आहे. ही भाजी तुम्हाला आता थोडीशी पातळ वाटत असली, जसजशी ही थोडीशी थंड होते तसतशी घट्ट होते, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी बघा अशीच ठेवायची. बघू शकताय तुम्ही 2 मिनटं भाजी मसाल्यांबरोबर शिजलेली आहे. मी गॅस बंद करते. इथे बघू शकताय भाजी आपली छान अशी बघा तयार झालेली आहे. बघा मस्त अशी. आता थोडीशी दाटसर वाटते, अजून दाटसर होते. बघू शकताय तुम्ही इथे बघू शकताय. तर मी गॅस बंद केलेला आहे. भाजी आपली तयार झालेली आहे बघा. आता दुसरीकडे आपण बघूया आपलं पीठ पण छान असं 15 ते 20 मिनटं भिजलेलं आहे. बघा छान अशी जाळी आलेली आहे. पुन्हा मळून घ्यायचं नाही कारण याला छान जाळी पडलेली आहे. आपण पुन्हा मळून घेणार नाही. आता याच्यातला छोटासा लिंबू एवढा गोळा करून घेणार आहे आणि त्याच्या आपण भटुरं बनवून घेणार आहे. बघा या पद्धतीने, आता या पद्धतीने असं गोल करून गोळा करून घेते आणि आपल्याला याला बिना पीठ किंवा तेल लावता आपण असंच याला लाटून घेणार आहे. बघा पीठ किंवा तेल अजिबात लावणार नाही, असंच लाटून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही जास्त जाड पण लाटायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही.
हे बघू शकता, या पद्धतीने लाटून घ्यायचं. इथे बघा थोडंसं लांबट आकाराचं मी या पद्धतीने याला लाटून घेते. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये लाटून घेऊ शकता, तुम्हाला जसं हवं तसं. मी बघा इथे लाटून घेतलेलं आहे बघा आता. आणि दुसऱ्या साईडला कडकडीत असं तेल पण गरम करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, हे लाटून झालेलं आहे. इथे दुसऱ्या साईडला तेल पण आपलं बघू शकताय, तेल पण आपलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता भटुरा सोडून घ्यायचा आहे आपल्याला. असा भटुरा सोडून घ्यायचा आणि त्यावर तेल सोडायचं, म्हणजे छान असा भटुरा आपला फुलतो बघा. मस्त असा सगळीकडे मी तेल सोडून घेते, म्हणजे छान असा भटुरा आपला फुलतो बघा, सगळीकडे छान फुलतोय बघा. काय छान असा भटुरा टम्म फुगलेला आहे. आता पलटी करून दुसऱ्या साईडने पण छान असा भाजून घ्यायचा आहे बघा. छान भटुरा आपला फुललेला आहे आणि छान असा भाजलेला पण आहे. इथे बघू शकताय दोन्ही साईडने भटुरा छान असा भाजलेला आहे. बघू शकताय मस्त असा कमी तेलकट मस्त भटुरा आपला भाजलेला आहे. मस्त अशी भाजी पण तयार झालेली आहे बघा. छान अशी एकदम हॉटेलसारखा आपली छोले भटुरे आपले तयार झालेले आहेत. बघू शकताय घरगुती मसाल्यांमध्ये एकदम छान असे आपण छोले बनवलेले आहेत बघा. छान चमचमीत छोले आणि टम्म फुगलेले कमी तेलकट असे भटुरे तयार आहेत बघा. मस्त छान अशी छोले भटुरे आपले तयार झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही या पद्धतीने करून बघा.
मग काय,
मी तुम्हाला भटुरा तोडून दाखवते. सुरुवातीला मी दाखवलेलंच आहे बघा किती छान असे छोले आणि भटुरे आपले तयार झालेले आहेत बघा.
तीच सांगते की उलट झालंय.
तुम्ही या पद्धतीने छोले भटुरे नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.
मग
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मग असू दे की मग.